नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की पिंट्या पळून निघालेला असतो, पण सूर्य अडवतो आणि त्याला परत घरात घेऊन जातो. तो पिंट्या आतमध्ये जातो. पिंट्याला खूप भारी वाटतं की आपल्याला अडवून आत आणलं. तो सूर्या गेल्यानंतर स्वतःच्याच मनाशी म्हणतो की बरं झालं मला अडवून आणलं, हे असंच व्हायला पाहिजे आणि माझं लग्न तेजूशी झालं पाहिजे. तेजू खूप चांगली मुलगी आहे, तिच्यामुळे मी सुधारू शकतो. जर तिचं माझ्याशी लग्न झालं तर मी कायमचा सुधारेन आणि वाईट धंदे सोडून चांगल्या पगाराची नोकरी शोधेन, असं तो स्वतःच्याच मनाशी शो बोलत असतो. त्याला आता तेजू आवडू लागलेली असते. तिथे शत्रूला कळतं की पिंट्याला पकडून सूर्याने आत आणलाय, म्हणून तो पिंट्याला भेटायला जातो आणि बोलतो की हे पिंट्या, कसा घावलास रे तू, तुला जायला सांगितलेलं ना? तेव्हा तो म्हणतो की अहो मी निघालेलोच होतो, पण त्यांनीच मला अडवून आत आणलं, मी तरी काय करणार, मी काय करू तुम्ही सांगा. हे ऐकल्यावर शत्रू म्हणतो की मी तुझी सगळी व्यवस्था केली आहे, मला माहीत होतं तू लास्ट मोमेंटला अशीच काहीतरी माती खाणार, तुला तुझ्या अवतारात आणलं पाहिजे, हे सगळे कपडे बदल आणि दुसरे कपडे घाल. म्हणून त्याला नवरदेवाचा जो पोशाख केलेला असतो तो उतरवायला लावतो आणि साधी नोकराचे कपडे देतो. पिंट्याला त्याची लायकी कळते, तो ती कपडे घालतो. शत्रू त्याला सांगतो की मी सांगतोय तसंच करायचं, असं म्हणून तो एक लग्न मंडपातला एक कार्यकर्ता कामगार आहे म्हणून असं दाखवतो. तो तिथून निघालेला असतो. तो काही टोपलीत हारबीर घेऊन निघालेला असतो, पण ती टोपली त्याच्या हातातून पडते. तेव्हा धनूचं लक्ष त्याच्याकडे जातं, पण धनू त्याचा चेहरा बघत नाही. त्यांना असं वाटतं की हे कोण आहे नवीन, त्यांना बघितलेलं नाही अजून, म्हणून ती त्यांच्याकडे बघते. धनू आणि राजूसुद्धा बघते. तुळजा तेवढ्यात येते. तो त्याचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतो. तुळजा म्हणते की काय झालं? ते म्हणतात की अगं हे कोण आहे ते? राजू म्हणते की आपल्याला काय करायचं, चल तुळजावहिनी किचनमध्ये खूप काम आहेत, असं म्हणून राजू त्या दोघींना सुद्धा ओढून नेते. ते झालं की आतमध्ये सगळे आपल्या कामात लागलेले असतात. लग्नाची तयारी झालेली असते. बाहेर शत्रू आणि डॅडी बसलेले असतात. तेव्हा डॅडी म्हणतात की चिरंजीव होतील बरं का, आज तुमच्या दोनाचे चार हात व्हायची वेळ आलेली आहे. शत्रू म्हणतो की हो डॅडी, हे सगळं तुमच्यामुळे होतंय. डॅडी म्हणतात की हे असंच आपण करायचं आहे, प्रत्येक वेळेस आपण आपल्या मनासारखं करायचं असेल तर काहीतरी वेगळी चाल चालावीच लागते. शत्रू म्हणतो की हो डॅडी, हे मी तुमच्याकडूनच शिकलोय. तेवढ्यात रंभाजी आणि सत्यजित येतात. त्यांचं स्वागत करण्यासाठी डॅडी उठून स्वतः त्यांच्याकडे जातात. रंभाला खूप राग आलेला असतो. न स्वागत झाल्यानंतर ती स्वतः डॅडींना म्हणते की तुमच्या लेकीनं आमच्या लग्नात जी माती घातली आहे त्याचा बदला तुम्ही चांगलाच घेताय. डॅडी म्हणतात की अहो थोडा वेळ वाट बघा, त्याच्यात बदला घेण्यासाठी एवढा थाटामाटाचा आणि तुम्हाला बोलवलेला आहे. रंभा म्हणतात की काय झालं, काय करणार आहात तुम्ही? त्यावर डॅडी म्हणतात की त्यांनी आमच्या पोरीला लग्न मंडपातून पळून नेली ना, त्यांच्यासोबत सुद्धा असंच होईल. रंभाला त्यांचा प्लॅन सांगतात. सगळेजण बसतात. तेवढ्या धनू बघते की हे लोकांना इथं बोलवलंय म्हणून ती चिडते आणि भाग्याला राजूला म्हणते की हे लोक इथे काय करतात, ह्यांना कोणी बोलवलं?
राजू म्हणते की अगं असे काय करतेत, डॅडींचे पाहुणे आहेत ना ती, त्यांनी त्यांचे चार पाहुणे बोलवले असतील, एवढं काय, जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं आहे, डॅडींमुळे आपल्या दीदीला एवढं चांगलं स्थळ भेटलं ना, मग आपण कशाला एवढा विचार करायचा, लग्न लावतील आणि जातील असं म्हणून ते तिथून निघून जातात. धनूला ते लोक आलेले आवडलेले नसतात. इकडे तेजू आपली बसलेली असते, तिला फार वाईट वाटत असतं. आज तिचा शेवटचा दिवस आहे म्हणून सगळेजण इमोशनल झालेले असतात. तो बघतो की सूर्या बघतो की तेजूच्या डोळ्यात पाणी आहे, तो त्याला पुसतो. तिचे शेवटचे काही क्षण खूप आनंदात घालवण्याचा प्रयत्न करत असतात. सूर्या जाता जाता तेजूला तिच्या हाताचे ठसे पूर्ण घराभर उठवायला लावतो. तो म्हणतो की तेजू, तू तुझ्या हाताचे ठसे इथे उठव, म्हणजे आम्हाला कधी तुझी आठवण आली तर आम्ही हे ठसे बघू, तू आमच्यासाठी खूप काही केलेस. तेजू रडते. तेजू हाताचे ठसे उठवते आणि म्हणते की दादा मला इथून जाऊ वाटत नाही रे, मला नाही जायचं हे घर सोडून. सूर्या तिला समजवतो, म्हणतो की तुला आता नवीन माणसं, नवीन घर भेटणार आहे, तू तिथे बिझी होशील, इथलं विसरून जाशील आणि आम्ही आहोतच की तुला काही झालं तर, असं म्हणून ती त्याची विदाईची तयारी करत असतात. सगळं होतं. तेजू बाहेर निघते. लग्न मंडपात नवरदेव आणि नवरीने यावं अशी घोषणा चालू होते. गुरुजी बोलवायला चालू करतात. सगळेजण पपले बघत बसलेले असतात. इकडे डॅडींच्या बायका डॅडींकडे बघतात. डॅडी म्हणतात काय हो असं काय करताय, मी काय पोराला लपून बिपून ठेवले की काय, येईल की तितक्यात, हे ते मस्करीत बोलत असतात. बायका हसतात आणि पुढे बघतात. तेवढ्यात सूर्याचा मामा सूर्याला सांगतो की सूर्या, तुळजाला हे लग्न बघता येणार नाही, तिला जोपर्यंत लग्न आहे तोपर्यंत पिंडीला पाणी घालून पूजा करावी लागेल, अशी रीत आहे ती. सूर्या म्हणतो की हे असं कसं चालेल, तेजूच्या लग्नात सु तुळ तेजूच्या लग्नात तुळजा नाही हे शक्य होणार नाही. काय नाही तुळजा, तू लग्नाला यायचं म्हणजे यायचं. मामा म्हणतो की हे बघ, सांगायचं काम मी केलं, बाकी ऐकायचं नाही ऐकायचं तुझं कर कर्तव्य आहे, पण उद्या असं नको म्हणायला की मामाने मला सांगितलं नाही. तुळजाला त्यांचं पटतं, ऋतूनुसार मी पिंडीला पाणी घालते असं सूर्याला सांगते. सूर्य आधी नाही म्हणत असतो, पण तुळजा हट्ट करते की मी तेजूसाठी एवढं करूच शकते, म्हणून ती लग्नाला येण्यास नकार देते आणि बंद खोलीत जाऊन पिंडीची पूजा करून पिंडीला पाणी घालत बसते. इकडे खूप वेळ झालं तरी मुलगा आलेला नाही म्हणून घोषणा चालू होते. सूर्य आपल्या बहिणीला आणायला घरी जातो. तिला तो लग्न मंडपात सगळ्या बहिणी मिळून आणतात. अजून नवरा मुलगा आला नाही म्हणून सगळेजण बघतात. तेव्हा सूर्या म्हणतो की काय नाही, पाहुण्यांना थोडा उशीर झाला असेल, मीच बोलवून आणतो, असं म्हणून तो रूममध्ये बोलवायला जातो. रूमच्या बाहेर जातो तेव्हा तो म्हणतो की अहो पाहुणं झालं का, किती वेळ, अहो लग्नाची वेळ जवळ आली आहे, चला आता लवकर बाहेर या, उरकलं का तुमचं, असं म्हणून तो बाहेरून आवाज देतो. पण आतून काहीच आवाज येत नाही. एक दोन वेळा सूर्या परत आवाज देतो, आवाज आतून काहीच येत नाहीये म्हणून सूर्या उघडून आतमध्ये बघतो तर आतमध्ये कोणीच नसतं.
सूर्याबरोबर काजूपुड्यासुद्धा असतात. ते म्हणतात की अरे दादा आत्ताच ते इथं होतं, मग कुठं गेलं, काहीच कळत नाही. सूर्याला टेन्शन येतं की लास्टच्या टायमिंगला नवरदेव कुठे गेले, म्हणून ते सगळीकडे शोधायला लागतात. सूर्या खूप टेन्शनमध्ये येऊन घरभर शोधत बसतो. त्याला कुठे काहीच सुगावा लागत नाही. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. मला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील आणि या मालिकेचे अपडेट्स आवडत असतील, लवकरात लवकर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.